महिमा आली इकडून मायला मी एकदा विचारतो.
विचारा बा तुमच्या मायला तुम्ही विचारू.
का तुला कोणची सून आवडते बाई?
ओ बापा, मला दोन्ही आवडतात.
दोघी बी?
मग काय तर बापा.
बापा रे.
दोघी नातू, दोन्ही बी सुना, दोन्ही नाती सगळ्या.
म्हणा नमस्कार.
मला नमस्कार.
हा?
नमस्कार.
हा, म्हणलं का नमस्कार? चला, आज काय आमच्या पोटा पाण्याची लाईन लावा. आता काही नाश्ता पाण्याला आम्हाला काही
काय करू?
काही शॉर्टकट खायला करा आता. सोयाबीनच्या वड्या गिड्या आहे का आपल्या घरात?
हा, हाय.
मग करणं बुवा जाई ना.
करू मग. चला मग.
भूक लागली.
हा.
आणि मग मी तुला एक गोष्ट सांगतो लोक.
बर. हो.
सोयाबीनच्या वड्या बनवता होय तू?
बर.
कमेंट करायला मग मी सांगतो तर काही कमेंट काय म्हणे, कमेंटमध्ये काय म्हणे ते ताई तर.
बर, चला मग.
हा, चला, या कमेंट चालूच राहता मित्रांनो, आपले दोस्त मित्र कमेंट करतच राहता. काय सेठ, काय बसले बारे?
बाय
हा पाव लाजिका लाजिका पाव लाजिका.
बापूला. हं. काय झालं?
रुद्रपा कसा बसलाय? तुमचं काय चालू आहे?
सोयाबीनच्या वड्या करते म्हणलं एवढ्या.
ओ त्याच्या बहिणी.
तुझ्या भाप लेकाला लय आवडता ना. आहे की बा? कशा कसं लागतं, गोड लागतं की? हा.
आणि त्या माझ्या मोबाईलवर मी कमेंट पाहिल्या.
हम्म.
एक बाई म्हणते ओम भैया बी जळते आणि मनीषाताई बी जळते. म्हणजे
कोणावरती?
इजू भाऊवरती.
जाऊ दे ना बा, काय करणे लोक काय हो. खरी गोष्ट सांगू का तुम्हाला मी?
हम्म.
सगळ्याचे व्हिडिओ पाहता आणि कोणावर बोला हे कोणाला समजत नाही.
हम्म.
आता आपण सगळ्याला आपलं म्हणून बोलतो आणि लोक म्हणजे आपल्या चांगल्यापणामध्ये वाईटपण आणायला लागले अशाच गोष्टी करून.
आता त्याच्या तर आता तो इजू भाऊ का <laughs> म्हणजे लोक लढायला लावायचे काम करतात, म्हणजे असं म्हणलं ते चालते.
हा, आता आपण व्हिडिओ टाकतो तर आपल्या त्यांचं बोलणं ऐकून घेणं ही भाग आहे, कारण की आता आपण याच्यावर टाकतो तर त्यांचं ते मत जाहीर करता, अशी गोष्ट आहे.
हा, की हे जळता बा.
हा, असं सांगणं चालू आहे, पण त्यांनी असं करायला नाही पाहिजे, कारण काहून
पण त्याचं म्हणणं हे म्हणणं हेच आहे एकच की जळता कसे काय.
काय सांगा दादा, कुठे डोकं लावता हो?
<laughs>
आता एक गोष्ट तुम्हाला सांगते मी.
हम्म.
आता रोहिणी कोमल किती बोलता? आता एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी.
चालूच असतं. हम्म.
जेव्हा रोहिणीचं लग्न झालं तेव्हा सगळेजण कमेंट रामाच्या मोबाईलमध्ये कमेंट काय करत होत्या आयडीवर जाऊन, कोमल अशी राहती, कोमल तशी राहती, कोमलचं घर स्वच्छ राहत नाही, कोमल स्वच्छ ठेवत नाही. आणि रोहिणी आल्यापासून कोमल घर स्वच्छ राहायला लागलं, ह्या कमेंट आल्या.
मग हम्म.
आता काय म्हणता, राधिका संस्कारी आहे, राधिका हुशार आहे, राधिका नवनवरी राहती, ह्या दोघी जण राहत नाही आणि यांच्या घरात कधीही पसार राहतो.
हम्म. <laughs> हां,
आता काय जास्त दिवस झाले का या गोष्टीले?
मग <laughs> नाही
तुम्ही सांगा. आता काय जास्त नाही ना, आता 15-20 दिवसाची गोष्ट आहे.
तर ते
सगळेजण काय म्हणत होते की
लोकांची मांडणी तशीच राहते.
आता मान्य, पण मग आता जास्त दिवस, 20-25 दिवस झाले फक्त. काय म्हणत होते की रोहिणी आल्यापासून
इकडे.
घर स्वच्छ राहायला लागलं.
रोहिणीला बसून.
आणि आता 15 दिवस झाले राधिका यायला झाले, यांचं घर बी खराब झालं. आणि मेन गोष्ट सांगतो तुम्हाला मी, रामदादाचं काम आलं आणि व माझ्या दुकानामध्ये. तर मग आता दुकानात जात आहे तर हे काय करता, सकाळीच व्हिडिओ करून घेता आणि सकाळी म्हणा की संध्याकाळी म्हणा व्हिडिओ करून घेताय आणि कामाधंद्याला लागून जाता. आणि कामाधंद्याला लागता तर आता तुम्हाला आपल्या घरात सुद्धा सकाळी सकाळी किती पसारा असतो, सकाळी बी संध्याकाळी दोन, आणि दुपारी टायमाला कसं लेकरं शाळेत जाता.
प्रत्येकाच्या घरात असते पसारा. आणि जे हे दात तो शूट करतात हा आईन घरामध्ये पसारा असते आणि ते लोकांना दिसते.
हा, हे मेन कारण आहे. जेव्हा ते शूट घेता की हा, तर काय करताय, जेव्हा शूट घेता की तेव्हा पसारा असतो घरात. आता आपल्या घरात पसारा राहत नाही का, पण आपल्या व्हिडिओ आपण कसं हे असतं ना, टाइम टाइम असतो ना, ते त्यांना काम असतं त्यांच्या मागे ते व्हिडिओ शूट करता आणि ते चालले जातात. मग सगळे पसारा आहे घरात, पसारा आहे घरात, असं नसतं.
बरं जाऊ द्या, ते लोकांचं म्हणणं त्याची त्याचं मत मांडणं एक विषय ते बी बराबर आहे.
काय झालं बेटा? जा बेटा जाऊ जा बेटा, दर आणि मेन गोष्ट म्हणजे आता ते त्यांना दिसतो ते तसे बोलतात, त्यांना आपण काही म्हणणार नाही. तुम्ही कमेंट करा, आम्ही कमेंट वाचतो, आम्हाला आवडलं तर बरं, नाही आवडलं तर राहिलो. पण मेन हा, आणि आपलं ऐकणं हे आपली, आपण व्हिडिओ सोडतो सोशल मीडियावरती, ते त्यांचं ऐकून घेणं हे सुद्धा आपलं भाग आहे.
त्याचं कमेंट करणं काम आहे, आपलं पाहणं काम आहे, आपलं ऐकणं काम आहे.
ते त्यांचं मत जाहीर करता,
त्याची गोष्ट आहे, त्याचं गोष्ट ऐकणे आपलं भाग आहे ना एक गोष्ट.
आपण बोलून म्हणतो ते लिहून पाठवता, अशी गोष्ट आहे मेन.
तुमचं म्हणणंही बराबर आहे की या दोघी जणी पद्धतशीर राहत नाही, नाही राहत पद्धतशीर, तरी पट्टे तसं राहता.
हा हा, मेन कारण म्हणजे आपण कोणावरती जबाब बळजबरी नाही करू शकत ना. मेन कारण म्हणजे हे, ज्यांना तसं आवडत तसं राहतात त्या, आहे की नाही?
तेच ना
हा, आणि आता मेन म्हणजे कोमलच्या घरात किती जण राहतात ते? दादा, आई, आजी, कोमल, वमा, रामा, रोहिणी आणि परी, असे ते एकूण 8 जण राहतात. राधिकाच्या घरात कोण आहे? इनमिन आत्या, विजूभाऊ ड्युटीला जाता आणि राधिका, इनमिन दोघी जणी, दोघी सासू सुना घरी राहतात त्या.
मग
काय पसारा होणार आहे तुम्ही सांगा? जेवढं केलं तेवढं खाली, तेवढं भांडी कुठे घासं ठेवून देईल, जास्ती जडली वस्तू जडीच राहती. पण यांच्याकडे तसं नाही ना, 3 रंगाचे 3 माणसं याच्या घरात आहे, त्यांच्या हातात वस्तू पाहिजे. मेन कारण एक लेकरू आहे आणि मेन म्हणजे त्यात कोमल आहे दो जीवाची बाई, तिला तर आपण काही म्हणू शकत नाही, कारण की ती तिच्या तिचं बिचारी गोंधळात राहती.
पहिलेच आजारामधून गेली ते,
हा, आणि तिच्या बिचारी कसं मिठा डबा नाही बेटा
तिला काही म्हणता येत नाही.
मिठाचा का?
ना, हा डी मिठा डबा
तू तर हळदीचा
नाही, मिठीचा म्हणलं मी. ते कसं तिले तिच्या अंगावर बिचारी काही ना काही काही ना काही चालूच राहतं, म्हणून तिला आपण काही दोष देत नाही. तिचं तिला माहीत बिचारीले आहे की तिच्या मानाने ती करती.
हळूहळू हळू चालू राहते तिचा. आता राहिली रोहिणी, तर एक काम आलं होतं आपल्याला सुद्धा खूप साऱ्या कमेंट आल्या की रोहिणी नवी नवरी आहे आणि तिला लय जास्त काम घालून दिलं.
रुद्रू फेकते. ओ.
आता घरी असला तर घरचं काम करणंच पडतं ना. मीठ आहे मीठ.
चालेल बटा इकडे रे.
आता आमच्या हं? ते सोयाबीनच्या वड्या वड्या मी मिठी करते जी मग. आता घरच्या बायाला घरचं काम नाही करते ते काय करते तुम्ही सांगा. आणि आई आई एका सुनाला जीव लावती, एकी लावत नाही. एका मुलाला जीव लावती, एका मुलाला जीव लावत नाही. काय करसान
म्हणजे खरी गोष्ट आहे का?
आता तुम्ही सांगा. आता खरी कशाची बाप्पा?
मग
आता माईले दोन्ही लेकर सारखेच असतात. मेन कारण म्हणजे हे
आता मै माय कोणाला जीव लावते तुम्हाला दोघे जण सांग बरं एकदा.
दोघी बी मग दोन्ही पोरं लाडायचे आणि दोन्ही सुना लाडायच्या, तर तिसरं कोणी आहे का याच्यामध्ये?
दोघीच लावते का? तेच तर म्हणलं.
माईले किती लेकरं असो ती लाडकीच असतात.
आजीला बोलावं, आजीला कोण आवडते विचारते बरं पण ते. रुद्र.
असं असतं पण ते कसं कोण कोण आणि हा थांबडा उद्या झाले आणि हा उद्या उद्या. आणि मेन कारण म्हणजे कसं हे असं म्हणता की तर मग हे हा परिणाम त्या बायकांच्या दिमागात पडतो, दोघी बायाच्या. आता असं म्हणल्यावर तर त्यांना काय वाटतं, खरंच लावत नशील, मला लावत नाही, ती हिलाच लावत असेल, हिला नाही तर मला, असं मनात येतं ना माणसाच्या.
हम्म. हम्म. हम्म.
असं असतं ते. पण मग ते कसं आहे,
आता महिमा आली इकडून मायला मी एकदा विचारतो.
विचारा बा तुमच्या मायला, तुम्ही विचारू शकता.
का तुला कोणची सून आवडते बाई?
ओ बापा, मला दोन्ही आवडतात.
दोघी बी?
मग काय तर बापा.
बापा रे.
मग दोघी नातू, दोन्ही सुना, दोन्ही नाती सगळे ओ दोन्ही लेक हा.
सगळेच आवडतात तुले?
मग
सर्वेच बापा.
बर बस मग खाली आता.
अरे हा.
हे पाय रुद्रचा काय काय पता चालू आहे, आजी खाली बस.
हा.
हा
हा
मांडी घाले, मांडी घाल.
नाही बाबा, टाकू बोलून
तुला खाना आहे का रे बेटा? सोयाबीनच्या वड्या खाना आहे का आज? अरे बापरे.
प्लेट बी आणली मला का ना.
हो हो प्लेट बी आली. हा हो काय कसा खाशील? असा खाशील काय?
कसं लागतं का गोड? ते कसं आहे, कोणाचं ऐकायला पुरत नाही, या काना ऐका त्या कानाने सोडून द्या, अशी गोष्ट आहे. मेन कारण म्हणजे आता
अय पंडित.
आता ते झालं. आता 2 दिवसांनी, आता अजून 7 महिना चालू आहे कोमलची, आता 2 महिन्यात कोमलची डिलिव्हरी होईल.
मग
अजून डिलिव्हरी झाल्याच्यानंतर काय म्हणते, आजीनं परीला जीव लावणं कमी केला, दुसऱ्या बाळाला जीव लावता.
ते चालूच राहते,
मग असं मी ते सांगायला तुम्हाला.
ते लागूच आहे.
पण मेन म्हणजे काय कारण आहे, माझं असं म्हणणं आहे त्या बायकांना कोणावरती लक्ष दिलं नाही पाहिजे, दोन्ही बायांना.
बर
आपलं काम तसं आहे तसं चालू द्या.
तर बहिणींनो माझ्याकडून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही काही लक्ष द्या नको, प्रत्येकाच्या घरात चालूच राहते.
हा सगळ्याच्याच घरात ते म्हणता ना, भांडे असले तर माझा आवाज तर येणार, ते अशी गोष्ट आहे.
हडकाले
सगळ्याच्या घरात थोडंफार चालू राहतं.
हंडकाले मणकं म्हणता की काय ते लागू असते असते.
हा
हा, चालू द्या तुम्ही आता. तुम्ही कमेंट करत राहा फक्त,
हा, आम्ही त्याचं उत्तर देत राहतो.
आम्ही त्याचं उत्तर देत राहू.
माय पप्पा हाय.
तर चला मग.
आता विजू भाऊची गोष्ट केलीच तुम्ही ना, तर आता त्याच्यावर काही बोलणार नाही आपण.
इजू भाऊचा आज काही विशेष नाही आहे.
नाही.
इजू भाऊला इजू भाऊच्या पटांगणात ठेवू द्या.
त्यांच्या संसार त्यांना गुंग राहू द्या.
हा, नमस्कार.
आपण काय त्याच्यावर काही बोलणार नाहीये.
हा.
आज तर आपल्याला लोक, तुम्हाला माहिती आहे का, त्या कमेंटले 33 लोकांनी हे केलं, लाईक केलं.
हा, काही वाटलं बरोबर आहे.
बरोबर, खरी गोष्ट आहे.
काय असं आहेच ना ते.
आणि तो विचार त्याच्या संसारात गुंगे, आपण आपल्या संसारात गुंगे, ओम भया ओम भया संसारात गुंगे.
तो त्याचं काम करतो आता.
आपल्या काही संपर्कामध्ये आहे का?
नाही.
हो बा, सगळ्यांनी कमेंट केलं तर उत्तर आपण दिलं.
लुदो.
हा, होऊ दे ना. सगळ्यांनी कमेंट केली त्याचं उत्तर आम्ही दिलं त्याला. आपल्या विजू भाऊला काही प्रॉब्लेम झाला का? नाही झाला. मग आता हे दुसरे काहून तेल पण टाकता काय सांगा, काय नाव आहे काय सांगा त्या, काहीतरी नाव आहे या. आता मी सांगेन, याद नाही आता मला नाव काय आहे तर. मी बघते आणि मग सांगेन कोण आहे तर. हे की त्या ताईचं नाव आहे मनीषा पाटील. आता तुम्ही म्हणत आहे तुमचंच नाव घ्यायला तुम्ही, तसं नाही, त्यांचं नाव आहे मनीषा पाटील. त्यांनी केली ती कमेंट की ओम भैया आणि मनीषा, विजू भाऊ, ओम भैया हा, ओम भैया आणि मनीषा ताई नाही, ओम भैया आणि मनीषा ह्या दोघांना विजू भाऊचं बघवत नाही अशी कमेंट केली ती.
भाऊचं बघवत नाही. आता
काय बघवत ते बिचारीले काय सांगा, आम्ही तर तसं आमच्या मनात नाही आणि दिमागात बी नाही. तर आता काय करता, जाऊ दे, आहे की नाही, काय बोलायला होत नाही. त्यांच्या मनात ती गोष्ट जाणवली म्हणून त्यांनी केली.